हातात ठेवा.
आमचेच काम आहे आमचं. यायलाच वर्षाचा.
त्यांच्या हितासाठी कामं देत असतो गुत्तेदारांना, पण काही गुत्तेदार आदिवासी पट्ट्यामध्ये जाणीवपूर्वक बोगस कामं करतात. आपलं याकडे काय लक्ष असेल, गुत्तेदाराला काय सांगतात?
माझं आपल्या माध्यमातून सांगणं राहते, कारण जे आमचा आदिवासी बहुल भाग आहे त्या भागामध्ये काही ठिकाणी तर रस्त्याची एवढी दुरावस्था आणि ते रस्ते या ठिकाणी पूर्ण आम्ही शासनाकडनं मंजूर करून घेतले. माझी आपल्या माध्यमातून प्रशासनाला आणि गुत्तेदाराला सांगणं राहील की जे रस्ते आपण करत आहात त्या रस्त्याची गुणवत्ता जे तरतुदीप्रमाणे झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यकाळामध्ये त्या भागात राहणाऱ्या लोकांना त्या रस्त्याचा सुख, त्या रस्त्याची निदान 5-10 वर्षे तरी त्यांना त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली नाही पाहिजे आणि त्या पद्धतीचे रस्ते निर्माण झाले पाहिजे. आपल्या इकडे झाली त्या बाबतीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी कलेक्टर साहेबांसोबत बैठक घेतली आणि मी आणि खासदार आष्टीकर साहेबांनी हदगावला बैठक घेतली, हिमायतनगरला मी बैठक घेतली आणि त्या ठिकाणी बैठकीतून सांगितलं की जे नुकसान झालं ते नुकसान या ठिकाणी पंचनामा करावंच नाही, 80-90% नुकसान झालं अशा पद्धतीचा सगळे सर्वे त्या ठिकाणी घेण्यासाठी सांगितलं आणि त्या पद्धतीचं काम महसूल प्रशासनाला सांगून जवळपास 80 ते 90% नुकसान आपल्या तालुक्यातलं झालं असं मी त्यांना त्या ठिकाणी सूचना देऊन घेण्यासाठी सुद्धा सांगितलं.
हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये इच्छुकांची सध्या गर्दी चालू आहे. कुठेतरी आपलं आता उमेदवार म्हणून आपण तयारीला लागलात.
मी 2019ला निवडून आलो. निवडून आल्यानंतर लगेच कामाला लागलो. 5 वर्षापासून मी कामालाच लागलेलो.
येणाऱ्या विधानसभा.
त्याच्यामुळं निवडणूक आली म्हणून मी काही बाहेर निघालो नाही, हे मी म्हणण्याविषयी तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, जनतेला माहीत आहे. मी 5 वर्ष या ठिकाणी जनतेमध्ये राहणारा माणूस आहो. निवडणूक आली म्हणून ऐन टाईमला येणारा किंवा ऐन टाईमला उमेदवार म्हणून वावरणारा मी व्यक्ती नाही. आज तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. आज भावी भावी इच्छुकाची हदगाव हिमायतनगरमध्येच नाही, जिल्ह्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये आज गर्दी आहे. आता हे एक उमेदवारी फायनल होईपर्यंत भावी राहते, ते झाल्यानंतर मग दिसेल कोण कुठं जाईल.
मी काम आणतो आणि नारळ दुसरे फोडतात, नेमका असा प्रकार आपल्यातून कुठे झालाय का?
मला काय म्हणायचं, एक तर कामं येतात लोकप्रतिनिधीच्या शिफारशीनुसार, आम्ही त्या ठिकाणी कामं आणले. मी हे सुद्धा काही कामं मतदारसंघामध्ये आले असतील, ते आपले माजी खासदार होते हेमंत पाटील साहेब, त्यांच्या माध्यमातून त्यांनी काही कामं आणले होते. पण आम्ही त्या ठिकाणी जे कामं आणले, आम्ही जे कामं आणतो त्याच कामाचे आम्ही भूमिपूजन करतो.
साहेब, आज
मागे होऊन घ्या, सगळे आले पाहिजे.
हां,
तामसा आष्टी सर्कलमध्ये आज आपल्या हाताने भूमिपूजन व लोकार्पण सोहळा होणार आहे. नेमका किती लाख रुपये असेल आणि किती लोकांना याचा फायदा होणार?
आज जवळपास तुम्ही पाहिलं असेल, सकाळी 8 पासून मी या ठिकाणी कामाचे उद्घाटन आणि लोकार्पण आणि भूमिपूजन करत त्या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही करत आहोत. जवळपास आता मला असं नेमकं हे सांगता येणार नाही, पण जवळपास 101 कोटींच्या जवळ विकास कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण आज आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्याच्यामध्ये अनेक गावाला जाणारे रस्ते, जोड रस्ते आहेत, अनेक गावाला जाणारे रस्ते आहेत आणि काही गावामध्ये सभामंडप दिलेले आहेत, काही गावामध्ये अंतर्गत रस्त्याचे आहेत. असे म्हणून त्या ठिकाणी आज आम्ही उद्घाटन करतो.